Hey everyone, welcome back to Food and Mood with Priya, जिथे आपण बघत असतो भरपूर व्हरायटीच्या रेसिपीज, त्यासोबतच fashion, lifestyle, DIY, travel blogs, simple blogs, सगळं काही एकाच जागी. आज मी तुमच्यासाठी असाच एक अत्यंत उपयोगी आणि अतिशय मस्त असा टॉपिक घेऊन आली आहे, जो सगळ्यांना प्रचंड उपयोगी येणार आहे. तुमचा एक ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट करायला, तुमची एक जी स्मार्ट दिसण्याची किंवा एक प्रेझेंटेबल किंवा अट्रॅक्टिव्ह दिसण्याची जी इच्छा आहे ती पूर्ण करणारा असा व्हिडिओ. व्हिडिओ अजिबात मिस करू नका, स्किप करू नका किंवा पुढे ढकलू नका. पूर्ण व्हिडिओ पहा, ज्याच्याद्वारे तुम्हाला मिळणार आहेत 5 अशा प्रो टिप्स, ज्याच्यामुळे अतिशय मस्त, स्मार्ट, कॉन्फिडंट आणि एक अट्रॅक्टिव्ह लुक मिळायला नक्कीच मदत होणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया, बघूया अशा कोणत्या 5 टिप्स आहेत ज्या तुमच्या पर्सनॅलिटीला एक एकदम नवीन असा नवीन एक पर्सनॅलिटी पूर्ण डेव्हलप करून टाकतील. सुरुवात करूया. चार चौघांमध्ये उठून दिसावं, सगळ्यात छान असं प्रेझेंटेबल असावं, किंवा आपण जेव्हा तिथे नसो तेव्हा आपल्या पाठीमागं पण लोकांनी छान राहती बरं काही किंवा छान राहतो बरं का हा, व्यवस्थित असती, मेंटेन असते किंवा मेंटेन असतो असं म्हणावं, असं प्रत्येकालाच वाटत असतं. आणि त्यासाठी बघा ना आपण किती काय करतो, मस्त कपडे चांगले वापरतो, फुटवेअर, ॲसेसरीज, त्यासोबतच आणखीन काही फॅशन करतो, वेगवेगळ्या स्टाईल्स करतो. त्यामुळंच आज मी तुमच्यासाठी घेऊन आली हे सगळं करेक्ट वेनी करण्यासाठी 5 अशा अगदी उपयोगी टिप्स, ज्याच्यामुळे तुम्ही चार चौघांमध्ये अतिशय छान उठून प्रेझेंटेबल, त्यासोबतच स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह दिसाल. टिप नंबर 1, सगळ्यात महत्त्वाचं असतं ते आपण बघितल्या बघितल्या कसं दिसतोय हे. पूर्वीचे लोक म्हणायचे साधी राहणी पण उच्च विचारसरणी. आता तसं राहिले का हो? अजिबात नाही. आता असं झालंय व्यवस्थित नीटनेटकी राहणी आणि उच्च विचारसरणी. मग नीटनेटकी राहणी म्हणजे सगळ्यात पहिल्यांदा येतं ते तुमचा ड्रेसिंग सेन्स. अतिशय गबाळे लूज कपडे घालून जर तुम्ही गेलाय, इम्प्रेशन कसं पडेल? तसंच गबाळं. पण तेच जर तुम्ही आहे ते साधेसेच कपडे पण व्यवस्थित तुम्हाला फिटिंगला चांगले येणारे, रंगसंगती चांगले असणारे असे जर घालून गेला तर बघितल्या बघितल्याच असं होतं की छान आहे, व्यवस्थित आहे बाबा हा व्यक्ती, किंवा व्यवस्थित आहे ही मुलगी, किंवा व्यवस्थित आहे हा माणूस असं. त्यामुळं कपडे निवडताना नेहमी तुमच्या कलरला मॅच होणारे, त्यासोबतच तुम्हाला ते व्यवस्थित फिटिंगला येणारे, त्यानंतर तुम्हाला जो एक स्टाईल करायचा आहे ती स्टाईल करेक्ट रिप्रेझेंट करणारे असे कपडे वापरायचे. म्हणजे आपोआपच इम्प्रेशन पण तसंच छान दिसतं. आणि कपडे जर व्यवस्थित असतील, म्हणजे आपल्याला चांगले बसणारे असतील, आपल्याला असं स्वतःला कॉन्फिडंट वाटणारे असतील, अशा वेळी चेहऱ्यावर एक तसाच कॉन्फिडन्स पण येतो. त्यामुळं आपोआपच लुक एक असा छान असा स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह येतो.
टिप नंबर 2, स्वतःची व्यवस्थित स्वच्छता आणि मेंटेनपणा. नखं वाढली आहेत, डोळ्यापाशी इथं घाण आहे किंवा चेहरा पार असा डल झाला आहे, तेलकट चिपकट दिसतोय, केस एक 4-5 दिवस झालेत केस धुवून किंवा केस स्वच्छ विंचरलेले नाही आहेत, अतिशय घामट घाण वास येतोय, अशी व्यक्ती छान वाटेल का? अजिबात नाही. जेव्हा एखादी समोरची व्यक्ती आपण बघतो, पहिल्यांदा लक्ष जातं ते त्याच्या डोळ्यांकडं किंवा त्याच्या ओठांकडे, हातांकडे, नखांकडे. कोणतीही व्यक्ती आपण बघा, जर आपण बसलोय सहज गप्पा मारतोय, हातांकडे लक्ष गेलं, हे भले मोठे घाण असे नखं वाढले, किंवा पायांकडे लक्ष गेलं, कसे तरी घाण असे धुळीत भरलेले पाय आहेत, किंवा केसांकडे लक्ष गेले, नीट विंचरले नाही आहेत, मधनंच असं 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 चालू आहे, किती घाण वाटते ती व्यक्ती किंवा इम्प्रेशन कसं पडतं त्या व्यक्तीचं. त्यामुळंच सगळ्यात लक्षात घ्यायची गोष्ट म्हणजे स्वतःला व्यवस्थित मेंटेन ठेवणे, हायजीन, स्वतःची स्वच्छता व्यवस्थित ठेवणे. नखं नीट काढलेली आहेत किंवा वाढवलेली असली तर ती स्वच्छ आहेत आणि छान नेल पॉलिश वगैरे लावून मेंटेन केलेली आहेत. केस आठवड्यातनं किमान 2दा तरी धुतलेच पाहिजेत. त्यानंतर डोळे किंवा कान किंवा ब्रश व्यवस्थित केलेला आहे किंवा परफ्यूम वापरताना पण काही काही तुम्ही मुलं बघा, इतका डार्क, इतका घाण परफ्यूम मारतात की गेल्यानंतर एक अर्धा किलोमीटर तरी तसाच वास राहतो. त्यामुळं नेहमी वापरताना सायलेंट किंवा असे छान व्यवस्थित वासाचे असे परफ्यूम वापरणं आणि तो कंपल्सरी वापरणं, किमान उन्हाळ्यामध्ये तरी वापरणंच वापरणं, ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं टिप नंबर 2मध्ये सगळ्यात जास्त लक्षात घ्यायचं म्हणजे स्वतःची अतिशय व्यवस्थित स्वच्छता आणि नीटनेटकेपणा. टिप नंबर 3, फक्त अट्रॅक्टिव्ह दिसून किंवा फक्त सुंदर छान असं अगदी व्यवस्थित आहे हा माणूस इतकंच गरजेचं नाही आहे, तर त्यासोबत गरजेचं आहे की तो किती स्मार्टली सगळं सांगतोय, बघतोय, किती माहिती आहे हे पण. त्यामुळं किमान बेसिक जनरल नॉलेज असणे, आपल्या आसपास काय घडतंय, काय चालू आहे किंवा कोण काय आहे इतकी तरी माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. भले तुम्ही भरपूर तुम्हाला वाचन आवडत नसेलही, पण किमान रोजचा न्यूजपेपर वाचणं, दिवसातनं एकदा का होईना न्यूज पाहणं, काय चालू आहे हे माहिती करून घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जिथे राहता त्या भागाची माहिती असणं किंवा त्या गावाच्या आसपासच्या गोष्टींची माहिती असणं, बोलताना तशा दृष्टीने जर कोणी काही बोलत असेल तर तुम्हाला ते सांगता आलं पाहिजे किंवा ती माहिती शेअर करता आली पाहिजे, ते स्मार्टली व्यक्त करता आलं पाहिजे. त्यामुळं स्मार्ट आणि अट्रॅक्टिव्ह दिसायचं असेल तर हा जनरल अवेअरनेस अतिशय महत्त्वाचा आहे.
Tip number 4, be a good listener. सतत तुम्हीच बोलत राहताय बोलत राहताय, आलात हा छान आहे बरं का, छान दिसतोय हा माणूस, छान स्मार्ट वाटतोय, आणि बोलायला चालू केलं, अरे बास कर आता दुसऱ्याला बोलू दे, असं समोरच्याला अजिबात झालं नाही पाहिजे. म्हणूनच समोरचा व्यक्ती बोलत असताना ते व्यवस्थित ऐकून घेणं, काय म्हणतोय हे ऐकून घेणं, चर्चेमध्ये सहभागी होताना पण आपण एखादा मुद्दा मांडल्यानंतर समोरचा काय म्हणतोय, त्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू काय आहे हे ऐकून घेणं, म्हणजेच एक चांगला उत्तम श्रोता होणं हे पण अतिशय गरजेचं आहे. एक तुमची ओव्हरऑल पर्सनॅलिटी जर तुम्हाला व्यवस्थित बनवायची असेल, स्मार्ट दिसायचं असेल, स्मार्ट वाटायचं असेल, चार लोकांमध्ये एक स्वतःची एक व्हॅल्यू वाढवायची असेल, इमेज वाढवायची असेल, तर एक चांगला लिस्नर असणं अतिशय गरजेचं आहे. स्वतःच बोलत सुटलाय सुटलाय, कितीही बोलतोय, अशा वेळी असं होतं की समोरच्या व्यक्तीला एक कंटाळा येऊन जातो आपला, अरे बास कर आता, दुसऱ्याला तर हा माणूस बोलूच देत नाही, किंवा ती बाई बाप रे इतकी बडबडती, आपण काय म्हणतोय हे सुद्धा ऐकून घेत नाही, असं दुसऱ्याला वाटलं नाही पाहिजे. म्हणूनच टिप नंबर 4 म्हणजे एक चांगले श्रोता असण्यासोबतच एक चांगले वक्ता आणि श्रोता दोन्ही व्हा. बोलत असाल त्यासोबतच एक समोरचं काय म्हणतोय हे ऐकून घेणं पण अतिशय गरजेचं आहे. टिप नंबर 5, कुठल्याही व्यक्तीशी किंवा समोरच्या व्यक्तीशी बोलताना किंवा कुठेही प्रेझेंट होताना एक करेक्ट पोश्चरमध्ये असणं आणि चेहऱ्यावर किंवा ओव्हरऑल तुमच्या उभारण्यामध्ये किंवा बसण्यामध्ये तसा कॉन्फिडन्स असणं अतिशय गरजेचं आहे. समोरचा व्यक्ती तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही हे असे असे गबाळ्यासारखे, असे काहीतरी दुसऱ्याच विचारात बसल्यासारखे असे बसलाय, किंवा तुम्ही उभारून कुणाशी तरी बोलताय, चार लोकांमध्ये आहे आणि अशा वेळी एकदम असे खांदे पाडून किंवा काहीतरी असं लक्षच नाही किंवा कुठेतरी पायांकडे बघताय किंवा समोरच्याकडे समोरचा काय म्हणतोय हे त्याच्याकडे अगदी व्यवस्थित लक्ष न देता कुठेतरी तिसरीचकडेच लक्ष देऊन बोलताय, अशा वेळी इम्प्रेशन अतिशय खराब होतं. मग तुम्ही कितीही छान आउटफिटमध्ये असाल किंवा तुम्ही कितीही नॉलेजेबल असाल, पण जर तुम्ही ते व्यवस्थित कॉन्फिडेंटली प्रेझेंट करत नसाल तर त्याला अगदी शून्य किंमत आहे. त्याच्यामुळे करेक्ट पोश्चर आणि करेक्ट कॉन्फिडन्स अतिशय महत्त्वाचा आहे. बोलताना बसताना ताठ बसा, समोरच्याकडे बघून त्याच्या व्यवस्थित नजरेला नजर देऊन बोला. बोलताना पूर्ण लक्ष देऊन बोलताय, पूर्ण लक्ष देऊन ऐकताय हे समोरच्याला कळलं पाहिजे, ह्याच्याकडे लक्ष द्या. उभारताना पण अतिशय कॉन्फिडंटली हे स्ट्रेट, पाठीचा कणा ताठ, कणा ताठ असेल तर आपला व्यक्तिमत्व पण तसंच एक स्ट्रेट, कॉन्फिडंट, बोल्ड आणि स्मार्ट वाटतं. त्यामुळंच लक्षात घ्यायची टीप नंबर 5 म्हणजे कॉन्फिडंट राहा, कॉन्फिडंट दिसा आणि तसंच करेक्ट पोश्चर किंवा त्यालाच म्हणतात ना एक देहबोली जी आहे तुमची ती तशीच ठेवा, म्हणजेच आपोआपच अतिशय व्यवस्थित स्मार्ट अट्रॅक्टिव्ह दिसाल, लोकांना तसे वाटाल आणि एक त्याचा जो तुमच्या ओव्हरऑल पर्सनॅलिटीवर, तुमच्या डेव्हलपमेंटवर जो अतिशय चांगला पॉझिटिव्ह इफेक्ट होणार आहे तो नक्कीच होईल. सो या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की अतिशय व्यवस्थित, कॉन्फिडंट, अट्रॅक्टिव्ह, त्यासोबतच स्मार्ट कसे दिसायच्या ह्याच्या अतिशय महत्त्वाच्या अशा 5 प्रो टिप्स. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अशाच छान छान व्हिडिओसाठी लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओसोबत. Thank you.